maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
निगडी पोलीस ठाण्यातील एका वाहन चोरीच्या गुन्ह्याचा तपास करत असताना तपास पथकाचे प्रमुख सहाय्यक निरीक्षक अंबरीश देशमुख यांनी तीनशे सीसीटीव्ही कॅमेरे तपासल्यानंतर पुन्हा गुन्हा केलेल्या दोन संशयित आरोपींबद्दल माहिती मिळाली. निगडी पोलीस ठाण्यातील अंमलदार दत्ता शिंदे, सुनील पवार, प्रवीण बांबळे यांनी छत्रपती संभाजीनगर येथून आरोपी राम केंद्रे आणि त्याचा साथीदार अविनाश होळंबे यांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे केलेल्या तपासात अनेक गुन्हे केल्याची कबुली दिली. त्या दोघांनी मिळून पंधरा दुचाकी चोरून नेण्यासाठी चिखली परिसरात एका पडीक जागेत लपवून ठेवल्याचं निष्पन्न झालं. तसेच काही दुचाकी त्यांच्या मूळ गावी विक्री केल्याचं सांगितलं. पोलिसांनी चोरीची वाहनं विक्री केलेल्या दोन एजंटला ताब्यात घेऊन त्यांच्याकडून चोरीच्या पाच दुचाकी हस्तगत केल्या. आरोपींना अटक झाल्याची बातमी त्यांच्या मूळगाव परिसरात कळाल्याने अनेक लोकांनी विकत घेतलेल्या चोरीच्या दहा दुचाकी आरोपींच्या घराबाहेर बेवारस आणून सोडल्या. सदर दोन्ही आरोपी एकमेकांचे नातेवाईक असून ते काही काळ चिखली परिसरात वास्तव्यास होते. दरम्यान त्यांच्याकडे असलेल्या डुप्लिकेट चावीने ज्या मोटरसायकलला ती डुप्लिकेट चावी बसेल ती मोटरसायकल चोरी करून त्या गाड्या निर्जनस्थळी लावून मागणीप्रमाणे गावाकडे नेऊन विक्री करून पुन्हा पुण्यात येऊन फॅब्रिकेशनचं काम करत होते. तसेच गावी येताना जाताना लागणाऱ्या भागातून सुद्धा ते मोटरसायकल चोरी करत असत. हे आरोपी मौजमजेसाठी दुचाकी चोरून त्याची विक्री करणाऱ्या दोन जणांना निगडी पोलीस ठाण्याने अटक केली आहे. त्यांच्याकडून सतरा लाख पन्नास हजार रुपये किमतीच्या तीस चोरीच्या दुचाकी हस्तगत केल्या असून त्यामुळे सत्तावीस गुन्हे उघडकीस आले आहेत. राम उर्फ कविराज ज्ञानोबा केंद्रे वयवर्ष अठ्ठावीस आणि अविनाश तुकाराम होळंबे वयवर्ष अठ्ठावीस, दोघे राहणार मुक्काम पोस्ट खोकलेवाडी, पोस्ट सुपा, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.